नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
1 कोटीचे कर्ज देण्याच्या आमिषाने 21 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वाठार इथल्या शरण्य अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेच्या संस्थापक अध्यक्षासह 10 संचालकांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी 6 जणांना पोलिसांनी अटक केली होती, पण फरारी असणाऱ्या मुख्य सूत्रधार प्रज्ञा प्रवीण भोसले आणि संचालक बाबासो शामराव पोवार यांना बुधवारी सायंकाळी 7 वाजता भेंडवडे रोडवरील एका उसाच्या फडातून ताब्यात घेतले. या दोघांना आज पेठवडगाव न्यायालयात हजर केले असता 24 जूनपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं नोंदणीकृत असलेली शरण्य अर्बन निधी बँकेने पेठवडगाव इथं कार्यालय सुरू केले होते. या निधी बँकेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण प्रकाश भोसले हे असून ते नामधारी होते. त्यांची पत्नी प्रज्ञा प्रवीण भोसले या कारभार पाहत होत्या. शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे इथल्या धन्यकुमार बाळासो मगदूम यांना पॉवरलूमच्या व्यवसायासाठी कर्ज हवे होते. त्यासाठी त्यांनी एका एजंटाकरवी वाठार इथल्या शरण्य अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेतून कर्ज मंजूर करून घेतले होते. 1 कोटीच्या कर्जापोटी 1,38,000 रुपये भरून घेतले होते. कर्ज रकमेपैकी 45 लाख रुपयांचे बँक ऑफ बडोदा नागाव शाखेचा चेक दिला. उर्वरित 55 लाख रुपये रोख देणार असल्याचे सांगितले. 45 लाख रुपयांचा चेक बँकेत वटवण्यासाठी भरला असता तो न वटता परत आला. पुन्हा यानंतर मगदूम यांना बँकेने 30,000 रुपयांचा चेक दिला, तोही न वटता परत आला. यामुळे मगदूम यांना आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्याने त्यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वसंत मांगोरे यांच्यासह 50 सभासदांची 20,88,000 रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. यानंतर पोलिसांनी तातडीने 6 जणांना अटक केली होती. मुख्य सूत्रधार असणाऱ्या प्रज्ञा प्रवीण भोसले या फरारी होत्या. गोपनीय व्यक्तीकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी 7च्या दरम्यान भेंडवडे रोडवरील एका उसाच्या शेतामध्ये एक महिला आणि पुरुष झाकून बसल्याचे पोलिसांना समजले. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्या दोघांना ताब्यात घेतले. त्यामध्ये शरण्य अर्बन निधी बँकेच्या मुख्य सूत्रधार प्रज्ञा प्रवीण भोसले आणि त्यांचे वडील बाबासो शामराव पोवार यांचा समावेश होता. त्यांना आज पेठवडगाव न्यायालयात हजर केले असता त्या दोघांना 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अन्य संशयितांचा शोध सुरू असून पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रारीचा ओघ वाढला आहे.